Hello everyone, welcome to OO Academy. पहा, DMERC exam जी आहे ती तुमची नेक्स्ट वीकमध्येच असणार आहे. तर त्याच्यासाठी फार्मासिस्ट यांची तर एक्झाम जी आहे 18 तारखेपासून सुरू आहे, पण लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट साठी प्रिपरेशन करणारे जे स्टुडंट आहेत तुमची एक्झाम मात्र 25th of September आणि 29th of सप्टेंबरला आहे. तर या रिगार्डिंग तुम्ही जे काही नॉन टेक्निकल सेक्शनचा स्टडी कसा करायचा असा क्वेश्चन विचारत आहे किंवा त्याचे महत्त्वाचे टॉपिक कोणते जे आता रिवाईज करू शकताय, तर त्यामध्ये इंग्लिश हा एक टॉपिक आहे आणि इंग्लिश या विषयामधले महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत किंवा आता रिव्हिजन तुम्ही कोणत्या टॉपिक्सचं करायला पाहिजे म्हणजे तुमचे जास्तीत जास्त मार्क्स वाढतील, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये सध्या ANM, JNM असेल किंवा ज्या काही बऱ्याचशा बॅचेस ज्या आहेत त्या कंडक्ट केल्या जातात. त्याच्यामध्ये ANM, JNM असेल, lab technician, lab assistant, pharmacist, NET, SET, TET, स्वच्छता निरीक्षक या सर्वांसाठी बॅचेस ज्या आहेत त्या अवेलेबल आहेत. आणि सध्या अकॅडमीमध्ये त्यावरती ऑफर सुरू आहे. 2500 म्हणजे 2500 रुपयांमध्ये तुम्ही यापैकी कोणती पण बॅच जी आहे ती परचेस करू शकता. त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. ठीक आहे. तर बघा, या बॅचेसमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवर. तर आता आपण बघणार आहोत की DMER ची जी एक्झाम आहे त्याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन असणार आहेत. मग फार्मासिस्ट असू द्यात किंवा लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट असू द्यात, तुम्हाला नॉन टेक्निकल सेक्शन जो आहे सर्वांना प्रिपेअर करायचा आहे. आणि नॉन टेक्निकल सेक्शन मध्ये 4 सब्जेक्ट असणार आहेत. मग त्याच्यामध्ये इंग्लिश आहे, मराठी आहे, GK आहे आणि मॅथ्स आणि रिझनिंग असे सब्जेक्ट आहेत. तर पहा, आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की इंग्लिशमध्ये कोणत्या टॉपिकवरती जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले जातात आणि त्यामध्ये ॲक्युरेसी वाढवून तुम्ही जास्तीत जास्त मार्क कशा पद्धतीने स्कोअर करू शकताय हे आपण पाहूया. तर लक्षात घ्या, इंग्लिशमध्ये इंग्लिश ग्रामर जे आहे ते तुम्हाला प्रॉपर स्टडी करणं आवश्यक आहे. तर आता जे काही तुम्हाला बेसिक ग्रामर येत असणार आहे त्याच्यामध्ये न्यू टॉपिक ऍड करू नका, कारण आता जर नवीन टॉपिक तुम्ही वाचायला सुरुवात केली तर पॉसिबिलिटी आहे की एक्झाममध्ये तुमचं कन्फ्युजन होईल, कारण रिव्हिजनला आता तुमच्याकडे वेळ नाहीये. पण जे काही तुम्ही बेसिक ग्रामर आपण लहानपणापासून शिकत असतो, स्कूल कॉलेजेसमध्ये आपल्याला बेसिक ग्रामर शिकवलेलं आहे, त्याच्यामुळे आता काय करा तर जे काही मॅक्झिमम क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, कारण स्पॉटिंग the error कॅटेगरीमधले क्वेश्चन्स जे आहेत जास्तीत जास्त क्वेश्चन ते सॉल्व्ह करा, कारण परीक्षेमध्ये तशा पद्धतीचे क्वेश्चन विचारण्याचा ट्रेंड आहे सध्या. त्याच्यामुळे काय करा, ग्रामर जे आहे त्याच्यावरती क्वेश्चन जे आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, त्याच्यामुळे तुमची प्रॅक्टिस होऊन जाणार आहे. मग ग्रामरमध्ये जे काही तुमचे टेन्सेस असणार आहे, चेंज the voice असणार आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच आहे, या सगळ्याची प्रॅक्टिस करून ठेवा, तुमचे मार्क्स डेफिनेटली वाढतील. याच्यावरती 1 ते 2 क्वेश्चन तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. पुढे आहे कॉमन वोकॅबलरी, कारण वोकॅबलरी याच्यासाठी रीड करायची आहे कारण त्याचे मिनिंग जर तुम्हाला माहिती असतील तर त्याच्या आधारावरती तुम्ही जे काही समानार्थी आणि विरुद्धार्थी कॅटेगरीमधले शब्द असतात ते सॉल्व्ह करू शकणार आहात. ठीक आहे, तर त्यामुळे कॉमन वोकॅब्युलरी जी आहे जर वाचू शकत असाल किंवा याच्या आधी जर तुम्ही रीड केलेली असेल तर ती रीड करून ठेवा. तर त्याचं रिव्हिजन करायचं आहे, नसेल तर डेली 50 to 100 जे न्यू वर्ड्स आहेत ते रीड करण्याचा प्रयत्न करा, ते लक्षात राहून जातात. ठीक आहे, पुढे सेंटेन्स स्ट्रक्चर जे असणार आहे, म्हणजे एखादं सेंटेन्स दिलेलं असतं आणि त्याच्यामधली एरर फाइंड आउट करा असा क्वेश्चन जो आहे तो विचारला जातो. त्याच्यासाठी सेंटेन्स स्ट्रक्चर जे आहे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बेसिकली जर तुम्ही सेंटेन्स स्ट्रक्चरचे क्वेश्चन सॉल्व्ह केले तर तुम्ही ते एक्झाम मध्ये पण सॉल्व्ह करू शकताय. पुढे आहे idioms and phrases and their meaning. तर जे इडियम्स आहेत त्याचे मिनिंग्स असतात. काही फ्रेजेस आपण इंग्लिशमध्ये वापरतो, मराठीमध्ये जशा म्हणी वापरतो तसेच इडियम्स आणि फ्रेजेस जे आहेत तुम्ही इंग्लिशमध्ये वापरता. मग ते कॉमनली फार जास्त नसतात. कोणतंही इंग्लिश ग्रामरचं जर बुक तुम्ही रीड केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये इडियम्स आणि फ्रेजेस जे आहेत त्या दिसून येतील. युजली 200 वगैरे, 200 to 250 एवढ्या इडियम्स आणि फ्रेजेस कॉमनली यूज केलेल्या त्यामध्ये दिलेल्या असतात. त्या जर तुम्ही एकदा वाचून काढल्या तर त्याचा अर्थ तुम्हाला कळून जाणार आहे. ठीक आहे, तर याच्यावरचे क्वेश्चन्स पण तुम्ही सॉल्व्ह करू शकताय. आता तुमचा क्वेश्चन असा असतो की पॅसेज येणार आहे का किंवा पॅसेजवरती क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत का? तर बघा, पॉसिबिलिटी आहे की पॅसेजवरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातील तुमच्या एक्झाममध्ये. त्याच्यामुळे कॉम्प्रिहेन्शन पॅसेज जे आहेत, काही पॅसेज रोज एक पॅसेज जरी अजून तुम्ही सॉल्व्ह केला तर राहिलेल्या दिवसांमध्ये एक 4 ते 5 पॅसेज तुमचे सॉल्व्ह करण्याची प्रॅक्टिस होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे पॅसेजवरचे क्वेश्चन्स हे आपल्या हातातले मार्क्स आहेत. त्याच्यामुळे कारण त्याचा डेटा तिथेच अवेलेबल असतो, फक्त तुमचं अंडरस्टँडिंग, तुम्हाला ते इंग्लिश लँग्वेज रीड करण्याची सवय असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे कॉम्प्रिहेन्शन आणि पॅसेज याच्यावरती क्वेश्चन विचारले जाणार आहेत, ते तुमच्या हातातले मार्क आहेत. ते क्वेश्चन्स तरी रॉंग होणार नाही याची काळजी घ्या. एक 2-4 पॅसेज जरी तुम्ही अजून सॉल्व्ह केले तरी तुम्हाला ते पॅसेज सॉल्व्ह करण्याची सवय होऊन जाईल आणि तुमचे क्वेश्चन्स राईट येतील. ठीक आहे, सेंटेन्स अरेंजमेंट आणि एरर करेक्शन, जसं मी तुम्हाला सांगितलं की वोकॅबलरी किंवा इंग्लिश ग्रामर का वाचायचं आहे, कारण एरर करेक्शन वरती क्वेश्चन्स जे आहेत आजकाल क्वेश्चन पेपरमध्ये जास्त प्रमाणात विचारले जातात. त्याच्यामुळे तुम्हाला हे बेसिक जे आहे इंग्लिशचं ते कव्हर करणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी आपण आपल्या एज्युकेशनमध्ये इंग्लिश या विषयाचा अशा पद्धतीने अभ्यास केलेला असतो, आता फक्त रिव्हिजनची गरज आहे. त्याच्यामुळे स्पॉटिंग एरर कॅटेगरीमधले क्वेश्चन सॉल्व्ह करा. एक आता जेवढे दिवस राहिलेले आहेत त्याच्यामध्ये शक्य असल्यास डेली एक तरी पॅसेज तुमचा सॉल्व्ह करा, त्याच्यामुळे तुमची प्रॅक्टिस होणार आहे. इडियम्स आणि फ्रेजेस जे आहेत त्या रीड करा, त्याचं थोडंसं रिव्हिजन करा आणि जी कॉमन वोकॅबलरी आहे ती पण रीड करण्याचा प्रयत्न करा. जर एवढं जरी तुम्ही केलं तरी इंग्लिशमध्ये मॅक्झिमम स्कोअर जो आहे तो तुमचा येऊ शकणार आहे. फक्त क्वेश्चन रीड करताना तो व्यवस्थित रीड करा आणि त्याचं मिनिंग समजून घ्या, तेव्हा जाऊन तुम्ही क्वेश्चन जो आहे राईट सॉल्व्ह करू शकणार आहात. त्याच्यामुळे इंग्लिशमध्ये हे टॉपिक महत्वाचे आहेत आणि आता तुम्ही रिव्हिजन करणं गरजेचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही सेक्शनल मॉक टेस्ट सॉल्व्ह केली तरी देखील तुम्हाला कॉन्फिडन्स येऊन जाणार आहे. तर राहिलेल्या दिवसांमध्ये आता जास्तीत जास्त मार्क स्कोअर करण्यासाठी इंग्लिश या विषयामध्ये कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे.
बघा, या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश विषयाचा अभ्यास DMERच्या एक्झामसाठी कशा पद्धतीने करायचा आहे हे बघितलेलं आहे. आणि त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये तुमचे लॅब टेक्निशियन असू द्यात, lab assistant, pharmacist, NET, SET, TET, anganwadi या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि सध्या ऑफर जी आहे ती अकॅडमीमध्ये सुरू आहे, डिस्काउंट सुरू आहे. तुम्ही 2500 रुपीजमध्ये कोणती पण बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.